अर्जुन हा एक साध्या शेतकरी कुटुंबातील असलेला तरुण. लहानपणापासूनच त्याचा शेतीवर जीव होता. पण काळ बदलत गेला तसे शेतीचे प्रश्न वाढतच गेले. पाणी टंचाई, खर्चवाढ, उत्पन्नात घट यामुळे फक्त शेतीवर जगणे कठीण होत गेले. म्हणूनच अर्जुनचा मनात नेहमी एक प्रश्न उभा राहत गेला, शेतीसोबतच असा कोणता जोडधंदा करावा ज्यामुळे स्थिर उत्पन्न मिळेल आणि शेतीला देखील फायदा होईल. त्याचवेळी त्याच्या नजरेत आलेली एक संधी होती बोरवेल पाईपलाईन काढायच्या मशनीची, म्हणजेच कप्पी. सुरुवातीला अर्जुनने गावातील शेतकऱ्यांचे निरीक्षण केले. गावात बोरवेलची संख्या जास्त असून वेळेवर कप्पी मिळत नसल्याचे शेतकऱ्यांना गरज व उत्पन्नाचा सोर्स म्हणून त्याने तीन पायी कप्पी घेतली. त्यासाठी तीन चार मजूर व एक चारचाकी वाहन लागत असे. यावरच जवळजवळ चार पाच वर्षे काम केले. शेतकऱ्यांचा विश्वास जिंकला व नंतर <clears throat> कालांतराने ट्रॅक्टरच्या सहाय्याने चालणारी कप्पी मशीन व ट्रॅक्टर खरेदी करण्याचा मानस केला. यासाठी भांडवल जमा करणे कठीण गेले, परंतु बँक लोन व काही मित्राच्या सहाय्याने पैसे जमा करून ट्रॅक्टर आणि <clears throat> कप्पी खरेदी केली. आज याचमुळे पूर्वीपेक्षा कमी मजूर, कमी वेळेत जास्त काम होते व सोबतच चारचाकी वाहनाची गरज भासत नाही. आज तोच ट्रॅक्टर दुभत्या जनावरांच्या चारा आणण्यासाठी फायदा होतो व ट्रॅक्टर शेतीकामासाठी देखील उपयोग होतो. म्हणजेच एका ट्रॅक्टरमुळं कप्पीसाठी आणि शेतात इतर कामासाठी सुद्धा फायदा होत गेला. आज हाच अर्जुन कमी वेळात चांगल्या दर्जाचे काम करून शेतकऱ्यांचा विस विश्वास सहज संपादन करतो. गावोगावी त्याच्या कामाची चर्चा होत आहे. या मशीनमुळे पूर्वीपेक्षा कमी वेळेत डबल उत्पन्न सहज शक्य झाले. आपण पाहूया बीबी दर्पणमधील अर्जुन काय म्हणतायत ते.
त्याला साधारणतः माझं आठ ते नऊ लाख रुपये भांडवल गुंतलेलं आहे. ह्याचं वैशिष्ट्य म्हणजे की एका टायमाला दोन प पाईप काढतात, सोडायचे म्हणले दोन पाईप सुटतात. आपला निम्मा पन्नास टक्केच्या पुढं टायमिंग कवर होतं आहे. त्या कप्पीवर एक मोटर काढायला कमीत कमी दीड दोन तास जात होते. ह्याच्यावर मला अर्धा ते पाऊण तासात एक मोटर काढायला होते. त्या कप्पीवर तीन माणसं लागत होती. ह्याच्यावर ते मी एकटा काम करू शकतो. हे आधुनिक पद्धतीचं आहे. शेतकऱ्याला ह्याचा फायदा म्हणलं तर ती कप्पी आपल्याला उचलून घेऊन जावं लागत होती. ती डायरेक्ट ट्रॅक्टर असल्यामुळे व्यवस्थित पॉईंटला लागते.
आणखी काय?
यामुळे शेतकऱ्याचा काय फायदा किंवा शेतकऱ्यांना काय मदत होते?
याच्यामुळे जर समजा शेतकऱ्याचे मोटर थोडे फार गाळात अडकलेले असले, फसलेले असले तर ह्याच्यावर निघते आहे बऱ्याच प्रकारे. साठ सत्तर टक्के मोटर जर अडकलेले असले तर आपण ती काढून देऊ शकतो. त्या कप्पीवरती एवढं आपण काढून देऊ शकत नव्हता. आपण म्हणण्यापेक्षा कोणच काढून देऊ शकत नाही त्या कप्पीवर तेवढे.
अं, पहिल्या कपीमध्ये आणि ह्या कपीमध्ये काय बदल तुम्हाला जाणवला?
पहिल्या कप्पीवर माणसाला कामाचा कष्ट कष्ट जास्त होतं, ह्याच्यावर पन्नास टक्के कष्ट आहे त्या कप्पीपेक्षा.
आणि खर्च असा ट्रॅक्टरला जोडण्यामुळे वाढीव वगैरे का वाटतो का?
खर्च त्या कप्पीचा खर्च म्हणलं तर एक साठ सत्तर हजार रुपयामध्ये ती कप्पी चालू होते नवीन.
बर
आणि ह्याला कप्पीला ह्याचा खर्च म्हणलं तर आठ ते नऊ लाख रुपये खर्च आहे ह्याचा.
बर आणि अं, ह्याच्या बाबतीमध्ये जर बघितलं तुम्ही, म्हणजे तुम्हाला परवडणारी कुठली बाजू आहे, ही कप्पी आहे का ते आहे?
ही कप्पी आहे, ह्याच्यावर लेबर मला त्या कप्पीवरती दोन लागत होतं.
बर.
त्या कप्पीवर एक असेल तर चालते, नसला तर बी आपण एकटा करू शकता. कमीत कमी एक धरून चाला.
मग आता हे तुम्ही ट्रॅक्टरवर चालवता का ह्याला काय तुम्ही असं विद्युत उपकरणाचा वापर करून अं, चालू केलं?
जर लाईट असेल तर लाईटवरती बी आपण कंपनीचं काय मोटर वगैरे जो नव्हतं, आपण त्याला आपल्या हिशेबानं आपल्या जुगाड केले आणि एक थ्री फेज मोटर बसविली आहे.
हां. बर. बर.
लाईट असेल तर लाईटवर चालू जाव, नसेल तर ट्रॅक्टरवर चालू जाव.
म्हणजे लाईट असेल तरी बी काम चालतंय आणि लाईट नसेल तरी काम चालतंय.
चालतंय, तरी बी चालतंय.
ओके.
कामासाठी कुठले म्हणजे लाईट आहे लाईन म्हणून वेळ बघायची, वेळ वाट बघायची काही गरज नाही.
विविध शेतकरी आहे. मी माझ्या स्वतः शेतामध्ये बोरमधली मोटर सोडायला ट्रॅक्टरच्या कप्पीनं कमीत कमी पन्नास टक्के वेळ वाचतोय आणि माणसाची कमीत कमी माझ्या अंदाजे तर पंच्याहत्तर टक्के मेहनत कमी होते. व्यतिरिक्त वजन उचलाची गरज काहीही पडत नाही शेतकऱ्याला किंवा शेतकऱ्याला कुठं काही जायची यायची काही गरज पडत नाही. काकासाठी विविध कप्पी आहे.
ह्यावरून एवढेच लक्षात येते की फक्त शेतीवर अवलंबून न राहता शेतीला जोडधंदा करणे काळाची गरज आहे. आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करा. मेहनत, प्रामाणिकपणा आणि नवे विचार हीच सध्या यशाची गुरुकिल्ली आहे. मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की कळवा. जर आवडला असेल तर लाईक जरूर करा आणि पुढे मित्रांना देखील शेअर करा. आणि हो, अजूनही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. असेच प्रेरणादायी व उपयुक्त व्हिडिओ चुकू नका. कॅमेरामॅन संग्राम बागलसह रिपोर्टर विशाल ताटे, लोकविकास न्यूज, लढा जनहक्काचा.